नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील बदलत्या हवामानाचा अंदाज आपण घेणार आहोत. सुरुवातीला आपण असं बघतो की WD पाठी WD उत्तर भारतात येण्याचा प्रभाव हा सातत्याने वाढतोय. आता दक्षिण भारतामध्ये देखील बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात नव्याने पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत. अवघे 10 दिवस विंटर सीझनचे बाकी आहेत आणि या कालावधीमध्ये काय होणार आहे हे आपण थोडक्यात बघणार आहोत. आपण बघतो की 19, 20, 21, 22 तारखेपर्यंत जवळपास उत्तर भारतात थंडीचा प्रभाव आहे. WD पाठी WD येत असल्यामुळे बर्फवृष्टी उत्तर भारतात होते आणि पर्यायाने थंडीचं प्रमाण वाढते. परंतु मी सांगितलेलं आहे की कमीत म्हणजे आपण ज्याला मिनिमम 10 अंश सेल्सिअस तर मॅक्झिमम 32 अंश सेल्सिअस असं तापमान सध्या भारतामध्ये आहे. आणि हे वातावरण हळू आपल्याला आता पूर्वेला सरकताना दिसणार आहे 24-25 तारखेच्या दरम्यान. आणि मग भारतातील आपण बघतो की 26 तारखेलाच थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होणार आहे. त्यानंतर आपण बघतो की 27 तारखेला अधिक कमी होईल आणि नंतर अचानकपणे उष्णतामान एवढं वाढणार आहे की आपल्याला ते असह्य होणार आहे. कारण आता यावर्षी विंटर सीझनचा पाऊस हा भारताच्या बहुतांश भागात कमी झाला आहे. उद्या 18 तारखेला विशेष पावसाळी वातावरण भारतामध्ये नाही आहे. मात्र आपण बघतो की थोडा पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव 19ला वाढू शकतो. 20 तारखेला त्याचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. 21 तारखेला उत्तर भारतात आणि पूर्व भारतात पावसाळी प्रभाव असणार आहे. बंगालच्या उपसागरात 22 तारखेपासून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे आणि त्याचा थोडा ओरिसा, रायलसीमा, छत्तीसगड, तेलंगणा, विदर्भ असं थोडं वातावरण बदलू शकतं, ढगाळ वातावरण होऊ शकतं. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज आहे 23ला. तीच परिस्थिती थोडी 24ला थोडी बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागातही वाढते. उत्तर भारताच्या दिशेने एक WD सरकतोय, आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. 25 तारखेपासून वातावरणात महत्त्वाचा बदल होईल. उत्तर भारतात जोरदार पाऊस आणि बर्फवृष्टीचे संकेत आहेत. बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं.
यामध्ये वाढ होण्याची शक्यता 26 तारखेला आहे. 27 तारखेला आपण बघतो एक प्रभावी अशा प्रकारचा WD सातत्याने 3 दिवस उत्तर भारतामध्ये असणार आहे. बंगालच्या उपसागरात हे वातावरण बदलणार आहे. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतो यावर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत. या मॉडेलमध्ये आपण धावता अंदाज बघणार आहोत. आपण बघतो की सातत्याने 20 तारखेपासून उत्तर भारतात WDचा प्रभाव वाढू लागेल. 21लाही हा प्रभाव असणार आहे. 22, 23 आणि 24 तारखेला फारसं वातावरण भारतामध्ये नसणार आहे. मात्र 25 तारखेपासून उत्तर भारतात WD तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती होते आणि या परिस्थितीत वाढ होण्याची शक्यता 26 तारखेला आहे. 27 तारखेला देखील यामध्ये वाढ होणार आहे. म्हणजे एकूणच वातावरण कसं बदलतंय हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण ECMWF मॉडेलच्या अंदाजाला अधिक महत्त्व देतो. सध्या पावसाळी वातावरण नाही. 20 तारखेला उत्तर भारतात प्रभावी WDची शक्यता आहे. 21 तारखेलाही उत्तर भारतात WD राहील. बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम कार्यरत होण्याची शक्यता आहे. 22 तारखेला बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार होतोय. 23 तारखेला पूर्व भारतात आणि बंगालच्या उपसागरात वातावरण निर्मिती होते. 24 तारखेला बंगालच्या उपसागरात प्रभावी वातावरण आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे 25 तारखेला सर्वात महत्त्वाचा बदल हवामानात होतोय, तो म्हणजे बहुतांश बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा प्रभाव पसरला जातोय आणि उत्तर भारतातही प्रभावी WD तयार होतोय, जो पूर्ण कालावधीमध्ये जानेवारी फेब्रुवारी तयार झालेला नाही. 26 तारखेलाही आपण बघतो उत्तर भारतात WD, बंगालच्या उपसागरात कमी दाब अशी परिस्थिती आहे. 27 तारखेला देखील हे वातावरण दक्षिण भारताकडे सरकत असून उत्तर भारतातही राजस्थानच्या दरम्यान WDचा प्रभाव पोहोचतोय. 28 तारीख विंटर सीझनचा शेवटचा दिवस. या दिवशी आपल्याला दिसतंय उत्तर भारतामध्ये प्रभावी WD आहे. काही वातावरण हे बंगालच्या उपसागरात बाष्प तयार करत आहे आणि जवळपास त्याची एक ट्रफ उत्तर भारतातील WDपर्यंत पोहोचते. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातील कमी दाब देखील तीव्र होतोय. 1 तारखेला मात्र WDचा प्रभाव संपतोय, मात्र बंगालच्या उपसागरातील कमी दाब तामिळनाडू आणि केरळवर जोरदार पावसाचा प्रभाव निर्माण करणार आहे. 2 तारखेला पहिल्यांदा सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल. कमी दाब हा आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा या भागात ढगाळ परिस्थिती निर्माण करेल. काही ठिकाणी जोरदार पावसाचा प्रभाव सुरू होईल. 3 तारखेला एक विशेष वातावरण तयार होतंय आणि ते म्हणजे मध्य भारतावर याच कमी दाबामुळे एक पावसाळी क्षेत्र तयार होईल. कोकण किनारपट्टीसहित सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला 4 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला जातो आहे आणि हा पाऊस साधारण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात थोडं वातावरण बदलण्याचा अंदाज आता येऊ लागला आहे. बंगालच्या उपसागरात अगदी अंदमान निकोबार बेटांपासून तर जवळपास आंध्र प्रदेशपर्यंत अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण आहे आणि तसंच वातावरण पुन्हा अरबी समुद्रातही तयार होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर उत्तर भारतात प्रभावी WD देखील आहे, त्यामुळे एकदम वातावरण बदलणार आहे. ECMWF मॉडेलने बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर भागामध्ये पहिल्यांदा ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज 25 तारखेला दिला आहे. महाराष्ट्रात 28 तारखेपासूनच अंदाज बदलण्याची शक्यता आहे. ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात सुरुवातीला वाढणार आहे, त्यामुळे वातावरण बदलायला सुरुवात 28 पासूनच होईल. आपण 1 तारखेला बघतो की उत्तरेकडून मोठी ढगाळ परिस्थिती तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरात असलेल्या कमी दाबामुळे प्रामुख्याने महाराष्ट्रात वातावरण बदलणार आहे. आपण यापूर्वी सकाळच्या व्हिडिओमध्येही ही बाब सांगितलेली आहे की 2 तारखेला देखील हे वातावरण कशा पद्धतीने महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण करत आहे. त्यामुळे हलका शिडकावा काही भागात 2 तारखेला देखील होऊ शकतो असं वातावरण आहे. कारण मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती, वेगवान वारे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे आणि त्यामुळे वातावरण बदलायला सुरुवात झालेली आहे.
आपण बघतो 3 तारखेलाच महाराष्ट्रात पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज देण्यात आला आहे. यामध्ये अहिल्यानगर पश्चिम, सोलापूर, सातारा, पुणे पूर्व, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे या विभागातील शेतकऱ्यांनी सावधान असणं आवश्यक आहे. आता हा अंदाज जवळपास 10-15 दिवसाच्या पुढचा आहे. यामध्ये बदल होत राहील हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या अंदाजाची अपडेट आपण दररोज बघत चला. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.